या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
भारती विद्यापीठात जॉब फेअरला उत्स्फूर्त प्रतिसाद. भारती विद्यापीठ व शिखर पहारिया फाउंडेशन यांचा स्तुत्य उपक्रम. भारती विद्यापीठ अंतर्गत अभिजित कदम Institute of Management and Social Science, Solapur तसेच शिखर पहारिया फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने व QJPR group यांच्या सहकार्याने भारती विद्यापीठ सोलापूर येथे जॉब फेअरचे आयोजन करण्यात आले होते. या जॉब फेअरमध्ये सोलापूर, पुणे, मुंबई, बेंगलोर, गोवा, हैदराबाद अशा विविध ठिकाणाहून 80हून अधिक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी सहभाग नोंदवला. यामध्ये IT, automobile, construction, production, education, finance, hospital, sales व मार्केटिंग या क्षेत्रातील कंपन्यांचा सहभाग होता व 9000हून अधिक वॅकन्सीज होत्या. सोलापूर शहर व परिसरातील 5000हून अधिक उमेदवारांनी या जॉब फेअरमध्ये सहभाग नोंदवला. 10वीपासून पदव्युत्तरपर्यंतच्या सर्व उमेदवारांसाठी हा जॉब फेअर संपूर्णपणे मोफत आयोजित करण्यात आला होता. या जॉब फेअरचे उद्घाटन सोलापूर पोलीस आयुक्तालयाचे आयुक्त श्री एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार इन्स्टिट्यूटचे संचालक प्राध्यापक डॉक्टर एस. बी. सावंत व शिखर पहारिया फाउंडेशनचे समन्वयक श्री तन्वीर शेख यांच्या हस्ते करण्यात आला. आपल्या स्वागतपर भाषणामध्ये संचालक प्राध्यापक डॉक्टर एस. बी. सावंत यांनी भारतीय विद्यापीठ नेहमीच युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. शिखर पहारिया फाउंडेशनचे समन्वयक राज सलगर यांनी शिखर फाउंडेशनतर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात जॉब फेअर आयोजित केल्याबद्दल व उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याबद्दल सर्वांचे अभिनंदनही केले. जास्तीत जास्त युवकांनी या जॉब फेअरमध्ये सहभाग नोंदवावा असे आवाहन केले. या जॉब फेअरच्या माध्यमातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना रोजगार मिळावा असे मतही त्यांनी प्रकट केले. यावेळी कौशल्य विकास विभागाचा सहाय्यक आयुक्त सौ संगीता खंदारे, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री विक्रम खेलबुडे, सकल मराठा समाजाचे समन्वयक श्री माऊली पवार, झवेरी एंटरप्राइजेसचे श्री संदीप झवेरी, QJPR ग्रुपतर्फे श्री मारुती गायकवाड व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर साक्षी बरबडे यांनी केले. प्रमुख पाहुण्यांची ओळख प्लेसमेंट समन्वयक डॉक्टर शबनम माने यांनी करून दिली, तर आभार प्रदर्शन उपप्राचार्य डॉक्टर पी. पी. कोठारी यांनी केले. हा जॉब फेअर यशस्वी करण्यासाठी भारती विद्यापीठातर्फे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी तसेच शिखर पहारिया फाउंडेशनतर्फे समन्वयकांनी परिश्रम घेतले आहे.
शिखर पहारीया फाउंडेशन भारती विद्यापीठच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये आज आम्ही जॉब फेअरचं आयोजन केलेलं आहे. सोलापूर शहरामधल्या उच्चशिक्षित तरुणांना, शिकलेल्या तरुणांना जागेवर नोकरी उपलब्ध करून द्यायचा आमचा मानस आहे फाउंडेशनचा. फाउंडेशनच्या वतीने आज हा जॉब फेअर पूर्णपणे मोफत ठेवलेला आहे. साधारणतः 100 कंपन्या इथे आज जॉब फेअरसाठी आलेल्या आहेत. साधारण 7 ते 8 हजार लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. अंदाजे 1000 ते 2000 लोकांना आम्ही नोकरी देण्याचं आमचा एक संकल्प आहे आज. त्यातल्या 1000 जणांना तरी आजच्या आज आम्ही नोकरी जागेवर द्यायचा निश्चय केलेला आहे.
पद्मशाली शिक्षण संस्था, AR Burla महिला वरिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. आमच्या इथे BA, BCom आणि 25 वर्ष पूर्ण झालेल्या एकमेव BCA महाविद्यालय. BCAसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. तसेच आपल्या AR Burla महिला वरिष्ठ महाविद्यालयामध्ये ITमध्ये करिअर करण्याचीही सुवर्णसंधी. Skill development, add on courses, campus प्लेसमेंटमार्फत नोकरीची संधी आणि ग्रामीण व निमशहरी भागातील तसेच विवाहित महिलांसाठी एक उत्तम संधी. सुसज्ज अध्ययन व्यवस्था व अनुभवी प्राध्यापक वर्ग. मग तर वाट कशाची बघताय? आजच प्रवेश घ्या बुर्ला कनिष्ठ महाविद्यालय आणि पुढे यशस्वी आयुष्य निर्माण करा. पत्ता: रविवार पेठ, राजेंद्र चौक, सोलापूर. मोबाईल 7218468492. आजच संपर्क करा.